नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट अभिजित मोरजकर, Vision Awake या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्वारगेटवर घडलेली ही दुर्दैवी घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून ही अतिशय संवेदनशील केस आहे. त्यामुळे पोलीस या घटनेकडे गांभीर्याने बघत आहेत आणि या घटनेचा कसून तपास करत आहेत. एक महत्वाची गोष्ट माझ्या लक्षात आली मित्रांनो, जी मला आपल्यासमोर पोहोचवायची आहे. दत्ता गाडेवर केस नोंद झाल्यानंतर आणि तो फरारी झाला, तो पळून गेला मित्रांनो. यानंतर पोलीस शिरूर या तालुक्यातील Gunat या दत्ता गाडेचं गाव आहे, या गावामध्ये पोहोचले आणि Gunat आणि आजूबाजूच्या गावामध्ये या दत्ता गाडेचा तपास सुरू झाला. दत्ता गाडे गावाच्या शिवारामध्ये किंवा आजूबाजूच्या गावामध्ये लपून बसला आहे अशी खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळालेली. त्या दृष्टीने पोलीस तपास करत होते. महत्वाचा पैलू हा आहे मित्रांनो, जेव्हा पोलीस दत्ता गाडेच्या गावापर्यंत पोहोचले तेव्हा ह्या गावातल्या सर्व लोकांनी पोलिसांना तपासामध्ये अतिशय सहकार्य केलेलं आहे. या दत्ता गाडेची जी काही वैयक्तिक माहिती आहे, हा दत्ता गाडे कुठे असतो, त्याचं येणं जाणं कुठल्या एरियामध्ये असतं, त्याचे जवळचे लोक कोण आहेत, त्याचा मित्रपरिवार कोण आहे, त्याचं काम काय, त्याचा उत्पन्नाचा सोर्स काय, याबद्दलची जी काय माहिती आहे या गावकऱ्यांनी पोलिसांना दिली. याची मदत पोलिसांना या दत्ता गाडेचा माग काढण्यासाठी झाली. एवढेच काय तर लाऊडस्पीकरवरून या गावातल्या लोकांनी असं अनाऊन्स केलं की दत्ता गाडे तू जिथे कुठे आहेस पोलिसांना शरण जा, पोलिसांच्या हवाली हो. अशा प्रकारे त्या गावातल्या लोकांनी संवेदनशील विषय ओळखून त्या पोलिसांना जी काही मदत केली ती खरोखर कौतुकास्पद आहे मित्रांनो. पोलिसांच्या आतापर्यंत झालेल्या चौकशीमध्ये जे काही पुरावे हाती लागलेले आहेत यावरून हा दत्ता गाडे दोषी होऊ शकतो अशा प्रकारचे मजबूत पुरावे पोलिसांच्या हाती लागलं सोशल मीडियाच्या माध्यमातून बोललं जात आहे मित्रांनो. पोलिसांचा तपास पूर्ण झाला की या दत्ता गाडे विरुद्ध चार्जशीट कोर्टामध्ये सादर केलं जाईल आणि त्याची चौकशी होऊन कोर्ट योग्य तो आपला निर्णय देईल मित्रांनो. मला या व्हिडिओच्या माध्यमातून Gunat या गावातील सर्व नागरिकांचं अभिनंदन आणि कौतुक करायचं आहे मित्रांनो. ज्या प्रकारे हा संवेदनशील विषयाबद्दल या लोकांनी पोलिसांना तपास कार्यामध्ये मदत केली ती खरोखरच कौतुकास्पद आहे. त्या Gunat गावातील लोकांचा आदर्श घेऊन सर्व नागरिकांनी पोलिसांना तपास कार्यामध्ये सहकार्य केलं तर बरेचसे आरोपी वेळेत पकडले जातील मित्रांनो. आणि वंचित लोकांना किंवा ज्या लोकांवर अन्याय झालेला आहे अशा लोकांना न्याय मिळवून देणार तुमचं एक कंट्रीब्युशन होईल मित्रांनो. आरोपी जर वेळेत पोलिसांच्या हाती लागले तर तपास काम करणं सोपं जाईल. या आरोपी विरुद्ध मजबूत पुरावे जमा करणं सोपं होईल. अशाच प्रकारची मदत जर नागरिकांनी केली तर अनेक गुन्हेगारांना पकडणं सोपं होईल, त्यांच्या विरुद्ध मजबूत पुरावे कोर्टामध्ये हजर करणं सोपं होईल आणि अनेक पीडित लोकांना न्याय मिळवून देणं सोपं होईल मित्र. वेळेत आरोपी पकडलं न गेल्यामुळे त्या केसमधले महत्त्वाचे पुरावे आहेत ते नष्ट होतात मित्रांनो. आणि मग आरोपी विरुद्ध मजबूत पुरावे न मिळाल्यामुळं असे आरोपी कोर्टामध्ये निर्दोष सुटतात. माझ्या या Vision Awake चॅनलच्या माध्यमातून Gunat गावातील लोकांनी जे काही तपास कामामध्ये मदत केली त्या सर्वांचं पुन्हा एकदा कौतुक आणि अभिनंदन करायचं आहे. आणि मित्रांनो, Gunat गावातील लोकांनी या तपास कामामध्ये जे काही कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे त्याचा आदर्श घेऊन आपण सुद्धा अशा गुन्ह्यामध्ये पोलिसांना तपास कामामध्ये मदत करूया अशा आशा व्यक्त करतो. मित्रांनो, माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.